कवाच बसून ठेवलंय, वाळवा लागायची वेळ आली ना परत.
हा ना राव, काय आहे ना काय माहिती, येड आहे ती.
हे काम कशामुळे बंद आहे बरं?
आईला काय नाही सांगता येत गाड्या, पैसे फिसे काय ते राहिला असन.
तसलं आहे फुकट्याला जरा सवय तसली, टायमाला पैसे द्यायचे नाही, कसे मग काम करायचे माणसं?
हा हा ना, काय कळत नाही. हो का, हे सगळं डासाळलेलं दिसतंय.
किती हा ना, किती परस असेल बरं यार?
हा ना, आईला काय माहित गाड्या, दोन तीन असन.
मरून कटाळा आलाय मारणाचा.
हा ना,
गावात निघालो होतो पण हे काय ह्याने फोन करून बोलून घेतलंय.
फोन केलता काय?
आणि तीच गाबड बघ बरं, लावर फोन त्याला.
थांबा फोन लावतो मी.
अरे लाव ना,
हा, लावला. हॅलो, अरे कुठे तू? कवाच तू एअर येऊन बसलोय, ऊन लागत आहे आधीच तर मारणं माती, तुला कळतं का नाही अजिबात?
जावा का आम्ही घरी. कट केला तिच्या आईला त्याचे.
हा ना लाका भाव ती
एवढा उशीर असतोय,
अरे पाणी सापडत नव्हते,
मग ठेवायचे व्यवस्थित, एक इकडे एक इकडे नाही ठेवावा.
जातोय कोणी पण घेऊन.
तुमच्या वस्तू तुमच्याने सांभाळणार आहे ना, इथं आम्हाला बसायची वेळ आली कवर बी.
बरं, जाऊ द्या जाऊ द्या. ते पेशंट बरं आहे का काल नेलेलं?
बरं आहे टायमाला नेलं मग बरं आहे, ती जगलं वाचलं.
बरं, चांगलं काम चांगलं काम केलं तेवढं तरी तो.
नेमकं करायचंय काय? तू बोलिले कशाला?
अरे मोटर जळाली, ती वर काढून ते पाईप खोलायचा त्याचा, दुसरं काही नाही काम.
मग आम्ही दोघंच सापडलो तुला, बाकीचे नाही होय सापडा. पाईप कोण धरायचा तो?
तेवढे जेवा भावाचे इथं.
हे चल एकदा मिटून.
जीवा भावाचे म्हणून तर चुना लावलाय तू फार.
तू बरं आहे का?
हा लय बरं आहे, चल.
काय फोन बिन आहे का नाही परत?
बाकीच्या पंचायती कशाला करतो रे?
अरे काळजी आहे मला त्याची.
लय काळजी.
अहो, काही खोलायचं आपल्याला एवढं.
बघी काळजीच्या पोटचा बघितला,
मोटर बिटर उचलाय बोलीत जा मला. तेच म्हणलं ना, मोटर बिटर खोलाय बोलीत जा.
खरंच काळजी आहे राव, तुम्हाला कळतच कसं नाही. जरा
एखादी सोल लावा याला.
काय होत नाही त्याला.
याचं असलंच हागर काम आहे.
धर कारण
काय करतोस?
बसलो आता हे.
मज्जा चालली.
आता यात कसली मजा आली हो?
नाही, गाडीवर फिरणं, गॉगल लावून डबल सीट, मज्जा आहे.
गॉगल लावला गाडी फिरली, त्यात काय असतं तेव्हा? त्याला काय होत मग कसं फिरायचं?
काय नाही, मज्जा चालली म्हटलं भेटावं तुम्हाला.
नाही बरं झालं तू आली, पण तुला नेमकं म्हणायचंय काय?
का तुला समजत नाही का?
मी समजलं असतं तुला विचारलं असतं का?
आता कसं समजणार ना तुला?
असं घुमून फिरून बोल नको, व्यवस्थित सांग.
काल कुठे गेलता?
श्रीगोंद्याला आता खरं कुठे काय आले यात?
खरं का? अजून कोणाला नेलतं?
म्हणजे तुझ्या डोक्यात ही शिजत आहे वय.
आत्ता कळलं.
अरे त्या सायली चक्कर आली ते रस्त्याने, तेव्हा तिला घेऊन गेलो मी श्रीगोंद्याला दवाखान्यात.
अख्ख्या गावात कोण नव्हतं का दुसरं?
आता रस्त्याने मी एकटाच होतो म्हणलं, दुसरं कसं काय कोणी?
राहू दे, समजलं आता.
काय समजलं तुला नेमकं काय म्हणायचं तुला?
मदतच करायची ना मग, बायकोसारखं चिटकून कशाला बसायचं तिने?
अरे ते चक्कर आले चिटकून नाही बसणार तर काय करणार मग ती?
पाहिलं मी माझ्या डोळ्यांनी कसं बायकोसारखं घेऊन गेलास.
आता मी कुठं म्हणतोय तू बघितलं नाही, मग तिला दवाखान्यातच गेलो घेऊन का दुसरीकडे गेलो?
हे बघ, गाडीवर फक्त मी बसणार आणि तू फक्त माझा आहेस, बाकी कोणी बसलेलं आवडणार नाही.
अरे मला मला पण माहिती तूच बसणार आहे, मग तू एवढं नको ना डोक्याला ताण करून घेऊ तुझ्या बिन मला बी देऊ. हा
पण अख्ख्या गावात तूच भेटलास का? ते काही बी असू दे, तुझ्या गाडीवर फक्त माझा अधिकार आहे आणि तू फक्त माझा आहेस.
मी कुठं म्हणतोय हो, तू पण डोक्याला ताण करून नको देऊ, मला पण नको देऊ, मला कळत आहे ना तू माझ्याची म्हणून. हा
अरे हो, ते सगळं माहिती आहे, पण नाही आवडत मला तुझ्या गाडीवर कोणी बसलेलं.
नको एवढं जीवाला ताप करून घेऊ. अरे दवाखान्यातच गेलो घेऊन मी, आणि मदत केल्याला चांगलं असतं.
बरं ठीक आहे, पण आता लक्षात ठेव.
माझ्या पहिल्यापासून लक्षात आहे, तू लक्षात ठेव उलटी.
पण नाही आवडत मला.
अरे मी तुझाच आहे, तू काय डोक्याला ताण करून घेत तुझ्या? हा
चालू दे तुमचं, जाते मी.
ए चला रे.
अरे काय विषय होता?
आता काय सांगायचं, काल दवाखान्यात त्या सायलीला घेऊन गेलो तर तिच्या लगेच डोक्यात काहीतरी पेटलं.
अरे चांगलंच काम केलं तू.
हे तुला माहिती मला माहिती, त्यांना कोणी सांगावा?
हा तेवढं पण खरंय.
जाऊ दे, हे घ्या तुमचं आवरून.
हा चला.
घे जरा ती पाईप धर.
जरा हे नुसतं बसायला येतं, जरा ह्याला सांग काम. धर तू.
मोकार पंचायती करीत आहे तू बी.